आमच्यापेक्षा कित्येक बुवा अजून श्रेष्ठ असत. एका बुवा हे सांगतो ना की कोण किडे करता म्हणून, तू एक एका बुवा बरोबरची बारी ह्याची दाखवा माका पटली म्हणून. पैशासाठी लाची मारून गुंडू जाऊ नाही. अरे कोणी दहा रुपये तोंडावर फेकला ना तुझ्या तर लख पडला प्रकाश गाणं म्हणणार तू. दहा रुपये वीस रुपये कोणी फेकले तर ते माकडं असतात ना केडली, नाच छबुरे नाच, मार उलटी उडी. तर प्रत्येकाक वाटता माझीच लाल माझीच लाल, पण दुसरा सांगता तरी उगीच नाही लाल झाली हा, फांद्यांवर बसान बसान लाल झाली आहे. तशी तशी तुझी परिस्थिती आहे. अरे तुका मी बुवा मानतोय असं तुका वाटतं? हे तुका वाटतं असं? तू अशी तुझ्या घरचो माझ्याशी काही देणा घेणं नाही, लक्षात घे. तू मानत नाही ना माका. आता तुझ्या तोंडावर किती शिरा पडली, आता तुझ्या तोंडावर किती शिरा पडली. मी म्हस
सिरियसच झालं, सिरियसच झालं.
रेड्याचं काय सांग, रेडो त्या पद्धतीत होय ना म्हशी बरोबर शोभणार हो. हो चको वाजवतो चको
हे कशापत धुतलं.
शेती करता तो ह्यो शेती. आणि मी म्हशी पण चांगले चांगले म्हशी चांगले चांगले रेडे कोणाकडे असले ना तर माका तो एक नादा एखाद्या शेतकऱ्याक चांगली म्हस घेऊन द्यायची, कारण पारख असा बुवा माझ्याकडे. तिच्याकडे बघल्यानंतर मी सांगतोय की ही पहिल्या इथं दूध किती देतात, हे दोन महिन्यात परत गाभण राहू शकते की नाही. नुसती म्हस बाळगली मग झाला नाही, तिच्या अंगावर मांस चढवायचा तर तुका दुधात चार पैसे मिळतले, लक्षात ठेव. नाहीतर एकदा येली काय ती मरासर तिचा जर दूध पिळीत ठेवलंस तर कसं जमताला. मग हो मागच्या वेळ काही चुटके जुने असतात पण आठवण आली की सांगा विषय. मागच्या वेळेस मागच्या मिरगाक मागे आहे ना फोन केला, बुवा धंदो करताच म्हशी रेड्याचो ते मिरगा वक्त जोत बाणाचा साधारण ती रेडक्याची जो जो जोडी असली तर बघा.
उठाय गेले ते बाजूचे.
म्हटलं साधारणतः काय तुझा बजेट काय आहे, तर म्हणतात दहा एक हजार रुपये जोडी फडाक होईल. मी म्हटलं बुवा असं आमच्या गावात पण एक रेडो साधारण तग धरू ना, मिरगा वक्ता रेडका जरा बारीक झालेली असतात, पण एक रेडो म्हटलं ना वाय जरा तालीक कमी आहे, म्हणजे चको वाजवता चालताना. म्हणालो चला घेऊन गेलो, नऊ हजार रुपये जोड दिले आणि मिरगा तो पाऊस पडल्या पडल्या जोत बांधले. साधारण रेडो बरो होतो माझ्यासारखो ना, तो सरसरीत जोताक बाहेर शिरतो, सरसरीत चालाक लागलो. पण भुतुरल्या बाजू तो तो चको वाजवणार तो असा नसान पाऊल टाकी. माका म्हणता बुवा जोडी काही जमणारी नाही. तर मी म्हटलं काय होता प्रॉब्लेम काय, तर म्हणालो एक रेडो भारी चालतो पण एक म्हणालो असा नसान. मी म्हटलं एक काम कर ना, साधारणतः म्हटलं बाजारात जा आणि संकेश्वरी हिरवी मिरसांग आण आणि जोत बांधताना एका मिरच्याचे दोन कर आणि चुरड एक बाजू तिची, आणि जो रेडो कमी चालताना त्याच्या पाठसून ढुंगणाक लाव, ढुंगणाक लावला चूर चूरला काय रेडो म्हटलं फास्ट होतो. ह्यानं काम केलं, मिरसांग आणल्यान, त्याचे दोन भाग केल्यान, चुरडल्यान आणि जोत बांधल्या बांधल्या तो कमी चाला होतो त्याच्या ढुंगणाक लावल्यान. मिरसांगेन आपला काम केल्यान, रेडो चौकार पळाक लागलो, त्याच्याबरोबर तो रेडो जोत चौकार, पण पाठसून जे ना जोत धरलेल्यान त्या रेड्यान त्याका झपना, तो आसूड घालूक लागलो. माका फोन केल्यान, बुवा मानला आपण, कसलो उपाय सांगला भारी, रेडो लय भारी चलत, एका मिरशांग लावलो तो तर म्हणालो हाताकच गावना नाही, तर म्हणालो माका पाठसून त्याला घेऊन नाही. तर म्हटलं या काम कर, अर्धी उरलेली आहे ना ती चुरड आणि तुझ्या ढोंगणाक लाव. आता कशी वाटली मिरशांग? सन्माननीय कमलाकर गोसावी यांच्याकडून बहुमोल असं शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गजर सुरू. चंद्रभागेच्या काठावरती चलावार करी नाचूया, चंद्रभागेच्या काठावरती चलावार करी नाचूया. नवीन आहे, सावकाश घ्या. अरे एक लक्षात ठेवा, देवाक काळजी रे, मी बरोबर म्हटलंय, पण चूक कोणची काढली तुमची, जातात ना पाठसून. ए हा समजला? म्हणून रिस्पेक्ट जितक्या तितको देवतो असता, लक्षात ठेव. चंद्रभागेच्या काठावरती तलावार करी नाचूया, चंद्रभागेच्या काठावरती तलावार करी नाचूया. लागला मृदुंग बोलाया, लागला मृदुंग बोला.